नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुमच्याबरोबर चपातीची रेसिपी शेअर करणार आहे. भरपूर सगळ्या टिप्स आहेत. चपाती नरम कशी होणार, पीठ कसं मळायचं, ह्या सर्व टिप्स मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आपल्या नवशिक्या मुली आहेत किंवा नवीनच लग्न झालेल्या मुली आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी मी घेऊन आली आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला एक लाईक करायला काहीच हरकत नाही, तर एक लाईक नक्कीच करा. तर आपल्याकडे काय साहित्य आहे चपाती बनवण्यासाठी ते बघूया. साहित्य आहे 1 कप गव्हाचं पीठ, तेल, चवीनुसार मीठ आणि पाणी. तर आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे ना की पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे ना काय होते, पिठातली सर्व घाण किंवा मग एखादा गहू असतो पिठामध्ये तर तो गहूसुद्धा निघून जायला मदत होईल आणि तुमचा गहू कुठलाही असू द्या, तुमची चपाती ही मऊसूतच होईल. 100% गॅरंटी आहे. तुम्ही जर पीठ व्यवस्थित मळले तर चपाती आपली खूप सॉफ्ट व्हायला मदत होते. पीठ चाळून घेऊया आपण. हे बघा, हे मीठ आहे ना, हे आपण या ताटामध्ये घालायचं आहे. आणि आता हे 1 कप पीठ आहे, ते छान चाळून असं घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने. हे बघा, आता आपलं पीठ चाळून झालं आहे. एवढा गव्हाचा कोंडा निघाला आहे, बघा, बघू शकता. आता हे बाजूला ठेवायचं आणि यामध्ये ना 1 चमचाभर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता मळून घ्यायचं आहे. आणि पाणी अगदी बेताने घालायचं आहे, थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि ह्याचा घट्टसर असा गोळा करायचा आहे. अगदीच म्हणजे घट्टसुद्धा नाही आणि अगदीच पातळसुद्धा नाही, असं व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जेवढं चांगलं तुम्ही पीठ मळाल तेवढी तुमची चपाती ना खूप नरम अशी होईल, अगदी ओठाने सुद्धा खाता येईल एवढी तुमची चपाती मऊसूत होईल. अगदी रेशनचा गहू असेल ना तरीसुद्धा चपाती मऊ व्हायला मदत होते. फक्त आपल्या पीठ मळण्यावर आहे सर्व काही, जेवढं आपण चांगलं मळू तेवढी छान चपाती. तर बघा याच पद्धतीने मी आता मळून घेत आहे पीठ.
बघा छान गोळा झाला आहे. आता ही जी प्रोसेस आपण करणार आहोत ना ती खूप महत्त्वाची आहे. बघा थोडं पाणी घालायचं आहे आणि याला पिठाला छान अशी मूठ देऊन घ्यायची आहे. जेवढी व्यवस्थित तुम्ही पिठाला मूठ देणार आणि जेवढं पाणी तुम्ही या कणिकमध्ये काय म्हणतो आपण मुरवतो त्याच्यामुळे ना खूप आपली नरम होते चपाती. हे बघा या पद्धतीने ना नेहमी पिठाला ना अशी मूठ देऊन घ्यायची, चपाती खूप तुमची सॉफ्ट होईल. हे बघा पूर्ण पाणी या पिठाने ॲब्झॉर्ब केले आहे, बघू शकता. खूप छान असं गोळा आपला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा पुन्हा एकदा आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याच पद्धतीने आपण हे मळून घेऊया. 3 वेळा करून यात पाणी घातलं होतं आणि छान असं मूठ देऊन देऊन हे छान मळून असं घेतलं आहे. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट असं गोळा ह्याचा तयार झाला आहे. आणि आपल्याला ना हे ताटसुद्धा व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं असतं, असं नाही की हे ताटसुद्धा घाण करून ठेवायचं. ह्याचे सुद्धा आपल्याला पीठ सर्व काढून छान असं मळून घ्यायचं असतं. आणि बघा आता तेल घालूया आणि हे पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने असं छान मळून घ्यायचं आहे. आत्ताच बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट गोळा दिसत आहे आपला, अतिशय मऊसूत असं झालेलं आहे. हे बघा खूपच छान असं अगदी मऊ मऊ पीठ झालेलं आहे आपलं. बघा छान असं गोळा आपला तयार झाला आहे, बघू शकता. बघा एकदम मऊसूत असं, एकदम एक रेष सुद्धा दिसणार नाही तुम्हाला, एवढं छान असं मळून झालं आहे आपलं पीठ. आता हे 10 मिनिट रेस्टसाठी ठेवूया, याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनिटानंतर हे बघूया. 10 मिनिट झालेले आहेत आपले. चपाती आपण लाटायला घेऊया आता. तवा सुद्धा मी तापत ठेवला आहे. छान असं छोटासा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, अगदी जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही. हे बघा या पद्धतीने असं गोळा घ्यायचा आहे.
आणि या पद्धतीने थोडंसं हातावरती नरम करून घ्यायचा आणि असं लाटून घ्यायचं आहे थोडंसं. आता बघा, या ज्या टिप्स आहेत ना, याच्या अगोदर तुम्हाला कोणीही सांगितल्या नसतील अशा मी टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, ही जी चपाती आहे ना, मोठी अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ही मोठी जर लाटून घेतली तर तेवढे आपले लेयर्स छान सुटतील, पदर सुटायला मदत होते. त्यामुळे आपल्याला हे एवढं तरी लाटून घ्यायचं आहे. बघा, साधारण हे एवढं असं लाटून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. बऱ्याच बायका काय करतात, हे छोटंसंच लाटून घेतात चपाती एवढीच आणि नंतर मग फोल्ड करतात, पण त्याने ना पदर सुटत नाहीत व्यवस्थित. तुम्ही जर या पद्धतीने करून बघा, नक्की छान असे पदर सुटतील चपातीला. बघा, व्यवस्थित असं तेल लावायचंय आणि आता हे छान फोल्ड करून घ्यायचंय. हे बघा या पद्धतीने. आणि आता या बाजूने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने छान फोल्ड करून घ्यायचे आहे. ही जर प्रोसेस फॉलो केली ना तुम्ही, अजिबात तुमची चपाती फसणार नाही, अगदी मऊ लुसलुशीत अशी होणार आहे. बघा, असं आपल्याला हे काट्याचे दाबून घ्यायचे आहेत हलकेसे. आणि आता या कोरड्या पिठामध्ये डीप करून आपल्याला छान चपाती आपली लाटून घ्यायची आहे. हे बघा, आणि आता हलक्या हाताने आपली चपाती लाटून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने. आणि हळूहळू ना गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे बघा, जसं हा त्रिकोण होता अगोदर, तर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्व बाजूंनी अशी लाटून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर ना काठ लाटून घ्यायचे असतात आणि नंतर मध्ये जाड ठेवून नंतर मधली बाजू आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने छान अशी चपाती आपली लाटून घ्यायची आहे. आणि खालची वर बाजू वर आणि वरची बाजू खाली करायची सुद्धा गरज नाही, अगदी एकाच बाजूने चपाती अशी लाटून घेऊ शकता तुम्ही. बघा छान दिसते ना, गोल गरगरीत होते आपली चपाती. छान अशी उचलायची आहे आणि परत एकशी लाटून घ्यायची आहे. हे बघा, एकदम हलक्या हाताने.
तवा तापला आहे बघा, थोडंसं तव्यावरती ना तेल घालते मी आणि चपाती घालून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, अगदी स्लोसुद्धा नाही करायची, कारण जास्त तुम्ही स्लो गॅस ठेवला ना तर चपाती वातड होईल, त्याच्यामुळे आपल्याला हा मीडियम गॅस ठेवायचा आहे. बघा थोडेसे बबल, हलकेसे बबल दिसत आहेत. आपण ही पलटी करूया आणि छान अशी दोन्ही बाजूनी चपाती आपली भाजून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने एकसारखी भाजायची आहे आणि करपली सुद्धा नाही पाहिजे चपाती. हे बघा या पद्धतीने आता तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित तेल लावायचं आहे आणि आता ही चपाती पलटी करूया. बघू शकता टम्म अशी फुगली आहे चपाती. गॅसची फ्लेम आपली मीडियमच ठेवायची आहे. हे बघा छान असं तेल दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थितपणे लावायचं आहे. चपाती आपली मऊ होईल. बघू शकता किती नरम आणि सॉफ्ट दिसत आहे चपाती. हे बघा दोन्ही, आणि शेकली सुद्धा अगदी छान अशी शेकली आहे, बघू शकता. याच पद्धतीने आपण उरलेल्या चपात्या सुद्धा करून घेऊया. दुसरी सुद्धा चपाती मी लाटून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता, हे बघा ह्याचे काठ बघा अजिबात कुठेही चिरलेली नाहीये काठ ह्याची. बघा बघू शकता सगळ्या बाजूने अगदी प्लेन अशी चपाती झाली आहे आपली. म्हणजेच आपली पीठ सुद्धा व्यवस्थित मळलं गेलं आहे आणि छान ही दोन्ही बाजूनी आपल्याला ही पलटी करून शेकून घ्यायची आहे. हे बघा हलकेसे बबल आले की उलटवून घ्यायची. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. बघू शकता सरळ बाजूने चपाती बघू शकता किती फुगली आहे बघा. आणि छान असं तेल लावून घ्यायचंय. हे बघा अशा चपात्या केल्या ना ते छान टम्म फुगतात आणि अगदी 2 दिवस सुद्धा त्या नरमच राहतील, अजिबात चपाती अशी कडक होणार नाही. छान भाजून झाली आहे चपाती.
झाल्या आहेत आपल्या चपात्या करून, बघू शकता. हे बघा किती सॉफ्ट आहे, बघू शकता. हे बघा, बघा 2 दिवस राहिली तरी तुमची चपाती खराब होणार नाही. एवढे छान मऊ लुसलुशीत ओठाने सुद्धा तोडता येतील एवढ्या छान आपल्या चपात्या झालेल्या आहेत, बघू शकता. हे बघा, गहू कुठलाही तुमचा असू द्या, फक्त आपल्या करण्यावर असतं आणि पीठ मळण्यावर. विशेष म्हणजे जेवढं तुम्ही पीठ मळाल ना व्यवस्थित तेवढी तुमची चपाती छान नरम अशी होईल आणि पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुमची चपाती ही परफेक्ट अशी होईल. अशा पद्धतीच्या ह्या चपात्या छान अशा तयार झाल्या आहेत. दोन्ही बाजूने बघा छान अशा मी भाजून घेतल्या आहेत. रेसिपी जर आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.